बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
तिसरा श्रावण सोमवार निमित्त प्रभू रामचंद्रांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या अनकाई किल्ल्यावर भाविकांची गर्दी तिसऱ्या सोमवार निमित्त दिसून आली. Ankai trekkers group Manmad, Baba Amarnath group Manmad, Jai Babaji परिवार कुसूर यांच्या संयुक्त विद्यमाने अनकाई किल्ल्यावरील भाविक भक्तांसाठी श्रावण मासानिमित्त साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आली. या प्रसंगी अगस्ती आश्रमाचे महंत ज्ञानेश्वर माऊली उपस्थित होते. काही ट्रेकर्स ग्रुपतर्फे अगस्ती आश्रमासाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले व भजन कीर्तनसाठी आश्रमाला साऊंड सिस्टीम भेट देण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन सुनील पवार, बाबा बोरसे यांच्या ट्रेकर्स ग्रुपने केले. यावेळी गावातील भाविकांनी ग्रुपचे आभार मानले.